नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. नवी मुंबईतील सर्वांना हक्काची पक्की घरं मिळावीत यासाठी शासन दरबारी प्रस्ताव टाकणारा मी आहे. श्रेय कोणाला घ्यायचे त्यांनी घ्यावे, आमदार गणेश नाईक. ऐरोलीतील जय भवानी अशोक पाटील मित्रमंडळ आयोजित सार्वजनिक नवरात्रोत्सव साजरा होत आहे. या उत्सवामध्ये देवीचे दर्शन घेण्यासाठी माजी मंत्री व आमदार गणेश नाईक आले होते.
अशोक पाटील साहेब व संगीता अशोक पाटील यांच्या वतीने सहर्ष स्वागत.
यावेळी माजी नगरसेवक अशोक पाटील व माजी नगरसेविका संगीता पाटील यांनी त्यांचे स्वागत केले. यावेळी भाजपचे महामंत्री व माजी ज्येष्ठ नगरसेवक आनंद सुतार, ज्येष्ठ भाजपा नेते अरुण पडते, भाजपा पदाधिकारी राजेश मडवी, दीपक पाटील व अन्य भाजपचे पदाधिकारी उपस्थित होते. या शहरातील जनतेला कशा सुविधा मिळतील यासाठी प्रयत्न केला गेला आहे, तो पुढे तसाच चालू राहील असे आमदार गणेश नाईक यांनी आपल्या भाषणातून सांगितले.
त्यामुळे लोकांनी ठरवलेलं आहे, तुम्ही फक्त या ठिकाणी आपल्याला वेळ आणि तारीख डिक्लेअर झाल्यानंतर सर्व सैनिक सज्ज आहे, कुणी येऊ नये त्यांचा या ठिकाणी जे नराधमांचा नाश केल्याशिवाय सर्व या ठिकाणी त्यांचा थांबणार नाही अशी ग्वाही देतो. आणि या ऐरोलीमधून दादा आपल्याला जास्तीत जास्त मताधिक्य सर्व जनतेने ठरवलंय. त्यामुळे दादा आम्ही सर्व सज्ज आहेत आणि तुमचे आम्ही या ठिकाणी एक सर्वसामान्य कार्यकर्ते आहोत. आणि खरं पाहिलं तर दादा आपण या नवी मुंबईला दिशा दिली, या नवी मुंबईला सर्वसामान्य नागरिकांना पाण्याचा 24 तास पाणी दिलं, टॅक्स आपण या ठिकाणी 20 वर्षापासून देणार नाही, हे सर्व देणारे आमचे वडीलधारी तुम्ही आहात. त्यामुळे लोकांनी ठरवलंय. दादा मी मनापासून आमच्या मंडळाच्या वतीने आणि माझ्या सर्व सहकारी यांच्या वतीने मनपूर्वक आपलं हार्दिक स्वागत करतो. असाच आशीर्वाद आमच्या सर्व कार्यकर्त्यांना सहकार्य मिळावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. जय भवानी, जय अंबे.
अशोक पाटील मित्रमंडळ यांच्या विद्यमाने सालाबादप्रमाणे सार्वजनिक नवरात्र उत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या प्रसंगी उपस्थित ऐरोली विभागाचे आपले नेते आणि स्थायी समितीचे माजी सभापती श्री आनंदजी सुतार, या मंडळाचे संस्थापक आणि अध्यक्ष अशोकजी पाटील, माजी नगरसेविका संगीता पाटील, ज्येष्ठ समाजसेवक अरुणजी पडते, समाजसेवक राजेश मडवी, समाजसेवक दीपक पाटील, समाजसेवक कैलास गायकर, समाजसेवक राजेंद्र जोशी, समाजसेवक सदानंद दरेकर, मंडळाचे सर्व सदस्य आणि या ठिकाणी मला बोलताना ज्यांना ऐकायला येते सर्वच जमलेले बंधू भगिनी, वारंवार मी गणपतीच्या कालखंडामध्ये ज्या वेळेला विषय निघाला, गावाल्याने काढले बांधलेली गरजेपोटी घरं, परंतु जसं केंद्र सरकारमध्ये नगर विकास खातं आहे त्याचीच अंमलबजावणी करणारं राज्यामध्ये सुद्धा नगर विकास खातं आहे, ज्याला अर्बन डेव्हलपमेंट मिनिस्ट्री म्हटले जाते, UD. तशाच प्रकारचं ग्रामविकास खातं सुद्धा आहे. ते केंद्र सरकारमध्ये आणि राज्य सरकारमध्ये त्याला रुरल डेव्हलपमेंट मिनिस्ट्री म्हटली जाते. परंतु ब्रिटिशांच्याकडून स्वातंत्र्य मिळाल्यानंतर, स्वातंत्र्य म्हणजे आम्ही करू ती दिशा, सगळ्याच गोष्टी करायला आम्हाला कोणाची मना नाही, अशा प्रकारचा समज आपल्या सगळ्या लोकांनी केला आणि तो केला तो आपलेपणाच्या भावनेतून केला. ब्रिटिशांच्या त्या जुलमी राजवटीला निरोप दिल्यानंतर आनंदापोटी सगळ्यांनाच असं वाटायला लागलं, आता हे सगळं सगळं जे आम्ही करू ते आपल्या मनाला आनंद देणारी प्रत्येक गोष्ट. आणि म्हणून पूर्वी तुम्ही तर गावाकडचे लोक, तुम्ही तर ऐरोलीमध्ये काय म्हणजे लंडनहून आलेले लोक नाही, महाराष्ट्र, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, खानदेश, आता आम्ही पण गावालेच ना, भूमिपुत्र. तर त्यावेळेला सुरुवातीला जिल्हा परिषदची लोकल बोर्ड, काय म्हणतात त्याला, लोकल बोर्ड ऐकलंय की? लोकल बोर्ड हा शब्द ऐकलाय? त्याच्यानंतर जिल्हा परिषद स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या कालखंडात ज्याला सत्तेचं विकेंद्रीकरण, जी केंद्राची सत्ता राज्यात आली, राज्यातली जिल्ह्यात, जिल्ह्यातली तालुक्यात आणि तालुक्याची गावात, विकेंद्रीकरणाच्या अनुषंगानं गावच्या लोकांचा गावचा कारभार ग्रामपंचायत सरपंच बघायला लागला, तालुक्याचा कारभार पंचायत समितीचा सभापती बघायला लागला आणि जिल्ह्याचा कारभार जिल्हा परिषदेचा अध्यक्ष बघायला लागला, राज्याचा मुख्यमंत्री आणि देशाचा माननीय पंतप्रधान.
त्यावेळेला लोकल बोर्डाच्या रस्त्यापासून गाव आतमध्ये असायचं. खुर्द आणि बुद्रुक काय म्हणतात तुम्हाला? जे नाक्याच्या जवळ असल्याला काय म्हणतात? जवळ तो खुर्द आणि आतमध्ये बांधलं त्याला बुद्रुक म्हणतात. आता ती नक्की काय ते जरा तपासून बघ जरा. परंतु दोन शब्द आहेत, खुर्द आणि बुद्रुक. म्हणजे लोकांना नाक्यावर वेशीवर बोलतो ते पण एक वस्ती असते आणि आतमध्ये वस्ती असते. परंतु त्या मूळ गावापासून गावामध्ये त्या कालखंडामध्ये लोकल बोर्डाच्या माध्यमातून मातीचा भराव करून रस्ते निर्माण झाले आणि रस्त्यापासून कमीत कमी 200 फुटावर घर बांधलं जायचं. त्या घराच्या दोन्ही बाजूला 100-100, 200-200 फुटाची अशी जागा मोकळी असायची. पाठीमागे सुद्धा त्या पाठीमागच्या जागाला परसदार म्हणा, परसदार म्हणजे समोरचं अंगण, पाठीमागचा परसदारामध्ये कोणी भेंडी लावायचे, कोणी चवळी लावायचे, सुरण लावायचे. हे मी चित्र मी बघितलेलं आहे. परंतु नियमाप्रमाणे दर 20 वर्षांनी एक पिढी वाढते, 10-20 वर्षांना एक पिढी वाढते. त्या पिढी वाढलेल्या याचा कोणी भान न ठेवला आणि म्हणून एक पिढी वाढली तर त्या घराच्या बाजूला लेफ्ट बाजूला एक बांधकाम केलं, दुसरी पिढी वाढली त्याला उजव्या बाजूला केलं, समोरच्या बाजूला केलं, मागच्या बाजूला केलं आणि तशा प्रकारची दोन घरामधलं अंतर असं कमी कमी होत गेलं. आणि ती ज्याला शास्त्रीय शब्दामध्ये मग ते इमले झाले, इमले अनऑथराईज. ते ऑथराईज नाही. गावठाणामध्ये जरी सर्वे नंबर नसला तरी सुद्धा नगरविकास तसा ग्रामविकास आहे, ग्रामविकासाला सुद्धा नियमावली आहे. केंद्र सरकारची एक योजना भिवंडी तालुक्यामध्ये तिचा शुभारंभ झाला, त्याला राष्ट्रवादीचे प्रदेश जयंत पाटील त्याला ग्रामविकास मंत्री होते. जयंतराव पाटलाला म्हणतो, जयंतराव, आता ही गावं आहेत ना, आता ही तुम्हाला सगळी आता ही गावं रद्दीत काढायला लागतील आणि तुम्हाला गुरुचरणीवर छानपैकी गाव बांधायला लागतील. की ज्या गावाला मैदान आहे, एक मंदिर आहे, शाळा आहे, दवाखाना आहे, महिलांकरता ॲक्टिव्हिटीज करण्याकरता एखादा हॉल आहे, होलीचं मैदान, दिवाळीच्या ऍक्टिव्हिटीज करण्याकरता मैदान. आणि मग दर 20 वर्षानंतर त्या गावठाणाचा विस्तार व्हायला पाहिजे. आणि जसं ज्या कोणाला गरज असते त्याने अर्ज करायचा, त्याला तसे त्याच्यातला प्लॉट दिला गेला, तर तो शास्त्रसिद्ध गाव म्हणून त्या ठिकाणी गणलं जाईल. परंतु त्या कालखंडामध्ये म्हणजे स्वातंत्र्याच्या नंतर कुठल्याही पालकमंत्र्यांनी त्यावेळेला गावठाण विस्तार हा प्रश्न कधी काढलाच नव्हता. 2009ला मी पालकमंत्री असताना मी जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं की सगळ्या ग्रामसेवकांना कळवा, तुमच्या गावच्या ग्रामसभेमध्ये तुम्ही ठराव करा आणि तुमच्या गावाच्या भोवती जर का गावठाण शिल्लक राहिला नसेल तर त्या गावच्या भोवताला ॲक्विजिशन करा, म्हणजे त्या ती जागा ॲक्वायर करा, संपादन करा, त्या गावाच्या भोवती रस्ते तयार करा, भूखंड तयार, आणि नंतर मग शास्त्रीय पद्धतीने वस्ती त्या ठिकाणी वाढत राहील. मी बोलतो ते समजलं तुम्हाला ना?
हो.
आता अशा प्रकारे ते आमचा बोनकोडे गाव, माझा ज्या गावात मी राहतो त्या गावामध्ये काय मोजकी वस्ती, आमच्या नाईक कुटुंबाचे 15-20 घरं, म्हात्रे आलीमध्ये 15-20 घरं, पाटील आलीमध्ये 15-20 घरं, कोळी आलीमध्ये 15-20 घरं, आणि अशी सुंदरपैकी घर, म्हणजे घराच्या पाठीमागे शेवग्याचं झाड, भाजीपाला तिथंच लावला जायचा. कालांतराने कसलाही कोणी म्हणजे राज्यकर्त्यांनी कधी विचार न केल्यामुळे गच्च वस्ती झाली. आणि आज कुठल्याही गावात गेलं तर ते गाव राहिलं असं कोणी हिमतीने सांगू शकतो? त्या सिमेंटच्या 3-3, 4-4 मजल्याच्या, 5 मजल्याच्या बिल्डिंगी बांधल्या, काय आम्ही बिल्डिंग बांधली, पण शास्त्रीय शब्दामध्ये ती सिमेंटची झोपडपट्टी आहे. काय म्हणतात त्याला? इमला स्ट्रक्चर आहे, परंतु त्याला ज्या वस्तीला येण्या जाण्याकरता रस्ता नाही, फुटपाथ नाही, ड्रेनेज नाही, सिवेज नाही, इलेक्ट्रिकल केबल टाकण्याकरता, आता ऑप्टिक फायबर टाकण्याकरता या रचना नाही, त्या वस्तीला स्लम म्हटली जाते. आता आपल्या गावामध्ये इंच इंच लढवली सीमा, उत्तुंग आमची उत्तर सीमा इंच इंच लढवू, हे गाणं ऐकलं होतं का नाही? उत्तर सीमा म्हणजे चीनच्या बाजूला, अभिमान धरू, बलिदान करू आणि उंच उंच लढू, म्हणजे कसे आपली सीमा आपण शाबूत ठेवू. पण इथे एक एक इंचाने त्या ठिकाणी सीमा लढली गेली आणि आज गावची वस्ती गाव राहिला नाही, ती झोपडपट्टी झालेली आहे. दुखावण्याची गरज नाही खरंच. आणि हे सगळं बघितल्यानंतर मीच विधान भवनामध्ये सांगितलं की आता आम्ही केले कायदा, आम्ही धाब्यावर बसवला. आम्ही गावठाणाच्या सगळ्या ग्रामविकास खात्याच्या नियमाचा भंग केला, परंतु ते गरजेपोटी केलेलं आहे, अज्ञानापोटी केलेलं आहे. आणि म्हणून मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना मी पत्र, तुम्ही ते ऐकलं असेल ना. आता आम्ही म्हटलं की नुसती आमची गावाल्यांचीच नाही, प्रकल्पग्रस्त आणि गरजवंत. गरजवंत म्हणजे कोण? विविध ठिकाणच्या आलेल्या बाहेरच्या लोकांनी सुद्धा एक गुंठा, 2 गुंठा जागा घेतल्यात का नाही घेतल्या? आणि बांधल्यात. आता त्यांनी सुद्धा एक मजला, दोन मजला, तीन मजला, पण आता LIG, low income group, म्हणजे अल्प उत्पन्न गटाचे लोक, ही प्रत्येक नोडमध्ये वस्ती आहे. ऐरोलीमध्ये आहे, घणसोलीमध्ये आहे, कोपरखैरण्यात आहे, वाशीत आहे, सानपाड्याला आहे, नेरूळला आहे, सीबीडीला आहे, सीवूडला पण आहे. आता ते आमच्या कोपरखैरणे, त्याला मी लोक विनोद, ती माथाड्यांची वस्ती काय? एक गोष्ट खरी की माथाड्यांची वस्ती तिथे जास्त होती, आता सगळी संमिश्र वस्ती झाली. आता पाच पाच मजले बांधलेले आहेत आणि माथाड्यांची वस्ती काय म्हणजे तर माथाडी तर सगळेच आता राहिले तिथे, युपीचे, बिहारचे, केरळ, राजस्थान, सगळे दुकानदार वगैरे सगळे, म्हणजे समोर दुकान आणि आतले वरती मकान, असं चित्र आहे ना ते. आता मी म्हटलं तर शेवटी माणूस हा माणूसच आहे. त्यावेळेला आम्हा लोकांना सांगितलं, तुम्हाला नोकऱ्या देऊ, तुमच्यासाठी मंदिरं बांधू, शाळा बांधू, हॉस्पिटल बांधू. काय नाही बांधलं, नोकऱ्या दिल्या नाही, धंद्या दिल्या नाही. मग आमच्या लोकांनी चाली बांधल्यात, कोणी 8 रूम, कोणी 10 रूम, कोणी दुकानं बांधली, चार दुकानं, पाच दुकानं. माझी मागणी अशी आहे की नुसती आमच्या गावाने नाही, बाहेरच्या लोकांनी सुद्धा गावाला असं गावाचं व्हायलाच पाहिजे की शेवटी चिटिंग करून लोकांना फसवून त्या ठिकाणी जीवन जगण्यापेक्षा किंवा वाटमाऱ्या करणं, घरफोड्या करण्यापेक्षा हे अज्ञानाने केलं शेवटी. मला माझ्याकडे बिल्डरच्या नजरेतून नाही, काही लोकांना बिल्डर व्हायचं आहे, लोकांना फसवून लूट करायची आहे, पण मी ते होऊ देणार. गणेश नाईक असेपर्यंत गोरगरिबांच्या हक्कावर गदा येऊ देणार नाही. कितीही टोकाची लढाई करायची झाली तरी गणेश नाईक इथे तयार. सागर नाईकाला मी सांगितलं की तू मिनिमम FSA वापरून या वस्ती परत निर्माण करण्याकरता चांगले ड्रेनेज, सिवेज, न गळणारी घरं, न झिरपणारी, नो सिपेज नो लिकेज अशा करण्याकरता आमचं मनकोडे गावातला सॅम्पल करायचं मी ठरवलं. 84 एकर जागा आहे बनकोडे खैरणे, त्याच्यामध्ये तीन वस्त्या, तीन गोष्टी, म्हणजे तीन गोष्टी धार्मिक आणि तीन गोष्टी गरजेच्या. आमच्या गावचं बनकोड्या गावचं विठोबाचं मंदिर, ती जागा तशीच राहील. आमच्या बौद्धवाड्यामधला बुद्ध विहार तसाच राहील. खैरणे गावातली मस्जिद तशीच राहील. मस्जिदीच्या अनुषंगाने असलेला कब्रस्तान तसाच राहील. बुद्धांची स्मशानभूमी तशीच राहील आणि हिंदूंची स्मशानभूमी गावाली तशीच राहील. या सहा गोष्टी सोडल्या तर त्या 84 एकर जागेचे 8 भाग करून एका भागातून एक रिकामा करून अहो म्हणजे त्याला वॉर फुटिंगवर, युद्ध पातळीवर सुदैवानं शापूरजी पालनजी नावाचा जो मोठा माणूस आहे, तुम्ही नाव ऐकलं ना, तो माझा मित्र आहे. मला शापूरजी बोलले की गणेशभाई यदि आपकी इच्छा होगी तो एक प्रोजेक्ट मैं करूंगा. तर मी त्याला तिथे त्यालाच बोलवलं की तू बांधून दे. आणि एकदा बोनकोडे खैरण्याच्या 84 एकर जागेमध्ये कमीत कमी FSI वापरून गोरगरिबाला 5 पैसे न देता, हे आता काही सिडकोला 15% वगैरे द्यायचे, मी तर आज शिरसाटना काय बोललो की ते सगळ्या गोष्टी सोडा, 15% घ्या सरसकट. आणि ते पण त्या विकासकाला जो कोण डेव्हलपर येईल त्याला सांगणार आम्ही का तू जे काय FSI वाढून विकशील ना त्याच्यातून हे पैसे भर. आणि आता जे काय घर आहेत ती पण त्याच्यात FSI वाढून मिळाला पाहिजे. कोणाला? राहत्या लोकांना. त्याचबरोबर लिफ्टच्या करता भविष्यकाळामध्ये सोसायटीला इलेक्ट्रिकचे पैसे भरण्यासाठी त्याला कॉर्पस म्हणजे सोसायटीच्या अकाउंटला एक अमाऊंट राहिली पाहिजे. स्टेअरकेस म्हणजे जिन्यामध्ये जाणारे बल्ब जातात, त्या बल्बला सुद्धा पैसे पाहिजेत का नको? तिथला वॉचमनचा पगार, तिथे लॉन बांधली जाईल, तो सगळा एकूण मुंबईमधून हे लोक आले, हे झोपडपट्टीतले लोक LIC मध्ये आले, चालीतली लोक MIC मध्ये आले. घराला भिंती जरी मजबूत आल्या तरी सुद्धा आर्थिक भिंती काय मजबूत झाल्या नाहीत. आणि म्हणून अशा गोरगरिबांच्या आयुष्यामध्ये सुखाचे दिवस चिंता मुक्त करण्याची मी माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री सांगितले की या गोरगरिबांच्या जीवनामध्ये आनंद रेग्युलाइज. आता मागणी मीच केली ना, मालकी हक्क कोणी मागितला? गणेश नाईकनी मागितला, विधानसभेत मागितला, माननीय मुख्यमंत्र्यांच्या मीटिंगमध्ये पण. आणि ज्याला त्या रमेश पाटलांच्याकडे ज्याला त्या कोली भवनाचे उद्घाटन झालं, एकनाथ शिंदे भाषण करत असताना मी त्यांना सांगितलं ते भाड्याने लोक आम्हाला मालकी हक्क, त्याला मागे वरून त्यांनी सांगितली क्लिप तुम्हाला मिळाली का ती? एकनाथ शिंदे बोलतात हा हा नाईक साहेब तुम्ही सांगतात ते मालकी हक्काने, म्हणजे मालकी हक्काची डिमांड कोणी केली?
आता बोर्ड कोणी लावू देत रे, त्यांना श्रेय घ्यायचं घेऊ द्या, परंतु हे बोर्ड लावले आणि तो ठराव पास झाला नाही, त्याची कार्यवाही पूर्ण व्हायची आहे, त्याला कायद्यात रूपांतर करायचं आहे. आणि माझं म्हणणं आहे, मी या आसिम गुप्ता नावाचे प्रधान सचिव नगर विकास त्यांना काल फोन केला होता, सागर नाईक त्यांना भेटायला सोमवारी जाणार आणि शिरसाटांना मी सांगितलं की संजू नाईक तुम्हाला भेटेल, तुम्ही इथून प्रस्ताव पाठवा कॅबिनेटमध्ये, तो मंजूर करण्याच्या करता माननीय एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी फडणवीस, अजितदादांना मी सांगतो. अशा प्रकारच्या सगळ्या गोष्टी घडल्यानंतर मग बाकी 1 इंच मला वाढू द्यायचे का? वाढू द्यायचे. एकदा एवढं परफेक्शन झाल्यानंतर आपल्या शहराची काळजी आपण घेतली, परदेशी घ्यायची का नाही? घेतली पाहिजे. आनंद सुतार कुठे गेला? पुढे गाडी. हा, तुला पण बोलायला विसरलो मी, तू तर आपला पुढारी या सगळ्या विभागाचा. एकूण जी कायदे निर्माण झाले त्या कायद्याची अंमलबजावणी न करणारे अज्ञानी होते. तुम्ही रेकॉर्डवर जा कलेक्टरच्याकडे, पहिला DPC district planning कमिटीमध्ये सर्व ग्रामपंचायतींना कळवा आणि त्यांना ग्रामसेवकाला सांगा तुम्हाला गावठाण विस्तार पाहिजे का. हे करणारा तुमचा प्रतिनिधी गणेश नाईक आहे. दुसऱ्या हरीच्या लालनी कोणी या महाराष्ट्रामध्ये हिंदुस्थानमध्ये केलेली नाही. ते क्रेडिट नको आम्हाला, आम्हाला लोकांना आनंद मिळाला पाहिजे. जसं पाण्याच्या बाबतीमध्ये अशोक पाटील सगळेच आपले बोलतो, नवी मुंबईचं पाणी, नवी मुंबईचं शिक्षण, नवी मुंबईचं न वाढणारा टॅक्स, नवी मुंबईमध्ये न वाढणारे पाण्याचे दर, 60 वर्षाच्या माणसाला NMT मध्ये फ्री पास फ्री फ्री मिळतो ना. आणि आता तर या सिनियर सिटीजन दिवसात आंतरराष्ट्रीय ज्येष्ठांचा दिवस होता, त्या दिवशी आयुक्तांना मी सांगितले अशा प्रकारचं एक सेंटर तयार करा की बऱ्याचशा लोकांची मुलं परदेशात नोकरीला गेली आणि मग सिनियर सिटीजन म्हणजे पती पत्नी ते राहतात, दुर्दैवानं पत्नी नवऱ्याची साथ सोडून जाते किंवा पती जातो, मग ती एकटीच पडते किंवा तो एकटा पडतो, घर खायला येतो त्याला. मग मी आयुक्तांना सांगितलं एक अशा प्रकारचं म्हणजे नंबर द्या आणि त्या सगळ्या सिनियर सिटीजनच्या मोबाईलमध्ये तो नंबर सेव्ह करा. त्याच्या छातीत दुखतो, त्याला काय पाहिजे थोडंसं कुठेतरी पॅरलाइट असा वाटलं त्याने तो बटन दाबल्यानंतर महानगरपालिकेच्या सेंटरमधून डॉक्टर सहित माणूस आपला आला पाहिजे. जर तो बोलायच्या स्थितीत असेल तर आग लागली तर त्याला फायर ब्रिगेडची गाडी आली पाहिजे, जर त्याला दुखत छातीत तर ॲम्ब्युलन्स आली पाहिजे, आणि कुठेतरी कोणतरी चोर कधीतरी म्हणजे कुठेतरी घरफोडी करत असेल तर पोलीसवाले पण आले पाहिजे. अशा प्रकारची सूचना मी केलेली आहे. आणि आयुक्त शिंदे, त्याने मला सांगितलं की दादा, 15 दिवसाच्या आतमध्ये यंत्रणा सुरू करतो. भविष्य काळामध्ये नव्या मुंबईतला सिनियर सिटीजन, हे राजकारणाकरता नाही बोलत मी, राजकारण त्या नव्या मुंबईच्या जनतेनं आणि बेलापूर मतदारसंघाच्या लोकांनी तर गणेश नाईकच्या बाबतीत रेकॉर्ड केलेला आहे. विधानसभेला 3,25,000 मतं घेणारा एकमेव आमदार आहे हिंदुस्थानमध्ये, त्याचं नाव गणेश नाईक. आणि ते कोणी केले? तुम्हीच केले. 95 साली समोरच्या माणसापेक्षा दुप्पट मतं मला मिळाले 2,19,000 आणि समोरच्याला मिळाली 1,10,000, म्हणजे 1,000 एक्स्ट्रा झाले असते तर दुप्पट. आता तेच आजची काय म्हणजे लोक, मी पालकमंत्री, संजू नाईक खासदार, संदीप नाईक आमदार, सागर नाईक महापौर, हे देशाच्या कुठल्या कुठल्या शहरात घडले? इतकं लोकांनी कोणाला प्रेम दिलंय? पण हे घडले, हा इतिहास आहे. आणि म्हणून भविष्य काळामध्ये हे राजकारणाकरता नाही सांगत. आम्हाला गणेश नाईक अजून सुद्धा कॉलनीमध्ये राहतो, सगळ्यांना माहित आहे गणेश नाईक ठरवलं तर या नव्या मुंबईला सगळ्यात बेस्ट बंगला कोण बांधू शकतो? गणेश. पण आम्हाला नाही त्या बंगल्याचा आकर्षण. आम्हाला कॉलनीमध्ये, फ्लॅटमध्ये लोकांच्या बरोबर.